नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला जा आज आपण बघूया टिफिनसाठी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तर साहित्य बघूयात. दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर घालू शकता. त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे, एक वाटी बेसन घेतलेला आहे, मोठी वाटी. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, हिंग घेतलेला आहे, सोबतच लाल तिखट घेतलेला आहे, जे मी घरी कांदा लसूण मसाला बनवलेला आहे ते. त्यानंतर हळद, गरम मसाला, धणेपूड आणि जिरेपूड हे सगळं साहित्य आहे. तर आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण साहित्य सगळं एकत्र करून घेऊयात. मी एका बाउलमध्ये बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर हे सगळं चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, हिंग घेतलेलं आहे. झटपट अशी सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही टिफिनला ही रेसिपी जे मी बनवला बनवणार आहे ते तुम्ही देऊ शकता. हे बघा, तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तिखट तुम्ही घालू शकता. काहीही याला वेगळं असं सा साहित्य लागत नाही. आपल्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्येच हे पटापट होऊ शकतं. टोमॅटो असा बारीक चॉप करून घ्यायचा आहे, कांदा पण बारीक चॉप करायचा आहे. आणि आता हे पाणी घालून सगळं एकत्र मिसळून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी बेताने घालायचं आहे, थोडं थोडं करत, कारण कांदा आणि टोमॅटोला पण पाणी सुटतंय. तर चला आता मी हे सगळं एकत्र करून घेते. बघू शकता मी सगळं हे मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. मग अशी तुम्हाला सांगायला मी विसरली, तांदळाचं पीठ हे घालायचं आहे एक चमचाभर. आपला पोह्याचा चमचा असतो तेवढं घालू शकता तुम्ही. तर बघू शकता बॅटर कसं झालेलं आहे. हे बघा, कन्सिस्टन्सी बघू शकता बॅटरची, जेणेकरून आपल्याला बेसनाचे जे पोळे आहेत ते घालता येतील. आणि त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा घातलेला आहे मी, त्याच्याने ते खुसखुशीत होतील आणि हलके होतील. पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं मिक्स मिक्स करायचं आहे.
झटपट होणारे असे कांदा टोमॅटोचे पोळे जे आहेत बेसनाचे ते आपल्याला टिफिनला देता येतील मुलांना. तर आता आपण काय करायचं, मी पॅन तापत ठेवलेला आहे अगोदरच. तर आपल्याला आता त्याच्यावर तेल घालायचं आहे, अगदी थोडंसं असं तेल घालायचं आहे आणि तेल सगळीकडे सारखं पसरून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा तेल पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं जे बॅटर आहे त्याचे लहान लहान असे गोलाकार असे पोळे घालायचे आहेत. हे बघा, झटपट अशी रेसिपी आहे ही. टिफिनमध्ये भाजीचं रोज रोज भाजी खाण्याचा मुलांना कंटाळा आला असेल तर हे तुम्ही मुलांना देऊ शकता, नक्की मुलांना आवडेल. एकदा ट्राय करून बघा तुम्ही ही रेसिपी. थोडेसे पातळ असे घालायचे, जास्त जाड घातले की ते कच्चे राहतात आतमधून, त्यासाठी असे पातळ असे घालायचे. तर आता हे थोडेसे एका बाजूला शिजून देऊयात आणि नंतर मग आपण उलटून घेऊयात. तर एक दोन मिनटं झालेले आहेत, दोन ते तीन मिनटं आपण बघूयात टोमॅटोचा जो पोळा आहे तो शिजलेला आहे का. हे बघा, असं झाल्यानंतर थोडंसं एक दोन ते तीन मिनिटात उलटून घ्यायचं. पाच मिनिटांनी उलटलं तरी चालेल, पण गॅस आहे ना, गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच ठेवायची आहे, मोठी करायची नाही आहे, नाहीतर आपले टोमॅटोचे जे पोळे आहेत ते जळतील. आता दुसऱ्या बाजूनी होऊन देऊयात ते. एक पाच मिनिटांनी आपण उलटून बघूयात कसे झालेत ते. तर बघू शकता तुम्ही, हे बघा, आता आपण जे टोमॅटोचे पोळे आहेत ते आपण उलट करून घेऊया. दुसऱ्या बाजूने शेकलेले आहेत ते, हे बघा. आणि पातळ जेवढे कराल ना तेवढे लवकर शेकतील, जाड कराल तर ते लवकर शेकणार नाही. तुम्ही टिफिनमध्ये झटपट अशी होणारी रेसिपी, अगदी दहा मिनिटात होणारी अशी रेसिपी आहे. बघा कशी वाटते तुम्हाला रेसिपी. तर चला आपण टिफिन जे आपले पोळे झालेले आहेत ते काढून घेऊया आणि उरलेले जे पोळे आहेत ते आपण बाकीच्या या पोळ्यांप्रमाणेच बनवून घेऊयात. तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही टिफिन देऊ शकता मुलांना.
तर कशी वाटली माझी रेसिपी झटपट होणारी, मग मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.